नमस्कार मित्रांनो, काही दिवसांपूर्वी पुण्याच्या खराडीमध्ये सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला होता. या प्रकरणात एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली आहे. ते सध्या जेलमध्ये आहेत. आता या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहे. दरम्यान 3 दिवसांपूर्वी प्रांजल खेवलकर यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंध ठेवताना आपला चोरून व्हिडिओ काढल्याची तक्रार एका महिलेने सायबर पोलिसांकडे केली होती. या तक्रारीवरून प्रांजल खेवलकर यांच्या विरोधात आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे खेवलकर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. दरम्यान आता या प्रकरणावर पुन्हा एकदा मंत्री गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं गिरीश महाजन काय म्हणाले जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. 5 ते 6 जणांचे जे साहित्य जप्त करण्यात आलं होतं ते व्हिडिओ, ऑडिओ रेकॉर्डिंग पोलिसांनी कोर्टासमोर ठेवल्या आहेत. यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी खेवलकरांच्या मोबाईलमध्ये काय काय आहे हे पत्रकार परिषदेमधून मांडलं. 1400 ते 1700 व्हिडिओ, ऑडिओ रेकॉर्डिंग प्रांजल खेवलकर यांच्या मोबाईलमध्ये आहेत. आता या प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे समोर येत आहे. दरम्यान 3 दिवसांपूर्वी प्रांजल खेवलकर यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असं महाजन यांनी यावेळी म्हटलं आहे.